नमस्कार मित्रांनो, A&V Creation कथा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला इयत्ता चौथीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील हिरकणी ही कविता ऐकवून दाखवणार आहे. गोपनारी हिरकणी गडा गेली, दूध घालाया परत झणी निघाली. पायथ्याशी ते वसे तिचे गाव, घरी जाया मन घेई फार धाव. शिवप्रभूंचा निर्बंध एक होता, तोफ व्हावी अस्तास सूर्य जाता. सर्व दरवाजे अचूक बंद व्हावे, कुठे कोणा जाऊन येऊ द्यावे. सर्व दरवाजे फिरून परत आली, तिला भेटेना तेथे कोणी वाली. कोण पाजील तरी तान्हुल्यास आता, विचारे या बहु दुःख होई चित्ता. मार्ग सुचला आनंद फार झाला, निघे वेगे मग घरी जावयाला. नसे रक्षक ठेविला जेथे ऐसा, एक होता पथ रायगडी खासा. भला तुटलेला कडा उंच नीट, तळी जाया उतरती पाय वाट. पाय चुकता नेमका मृत्यू येई, परी माता ती तेथूनीच जाई. उतरू लागे मन घरी वेधलेले, शुद्ध नाही जरी तनुस लागलेले. अंग खरचटले वस्त्र फाटलेले, अशा वेशेती घराप्रती चाले. वृत्त घडले शिवभूप करणी जाता, वदे आनंदे धन्य धन्य माता. कड्यावरती त्या बुरुज बांधियेला, नाव दिधले हिरकणी बुरुज त्याला. तर मित्रांनो, ही कविता तुम्हाला तुमच्या बालपणामध्ये परत घेऊन जाईल. अशाच बालपणीच्या लहानपणीच्या कविता आणि धडे तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले मत कमेंट्समध्ये कळवा. लाईक आणि शेअर नक्की करा आणि असेच प्रोत्साहन आम्हाला देत राहा. धन्यवाद.